नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम आपण महाराजांचे स्मरण करूयात आणि मग आपल्या आजच्या सेवेला प्रारंभ करूयात. चला तर मग. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, या अखंड ब्रह्मांडाचे चालक मालक पालक म्हणजेच ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार असे वंदन करून मी आजच्या सेवेला प्रारंभ करते. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी, म्हणजेच त्रैलोक्याचा स्वामी जरी असला आणि जर त्याला आई नसली तर तो भिकारीच असतो. त्याचप्रमाणे ज्या घरात वडील नावाची सावली नाहीये त्या व घराचा कळस हा कोलमडलेला असतो. म्हणजेच जशी आई घराची तुळस असते तसे वडील घराचे कळस असतात. आईशिवाय आयुष्यामध्ये अंधार असतो तर वडिलांशिवाय घर हे पूर्ण अपूर्ण असतं. घराला खांबच नसतात आणि आपल्या घराला आणि आपल्या आयुष्याला हा आधार नसतो. त्यामुळे आयुष्यात आईवडील असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आईवडील असूनही जर आपण त्यांची किंमत करत नसेल तर ज्याला आई नाही आहे त्याला आईची किंमत विचारा आणि ज्याला वडील नाही आहेत त्यांना वडिलांची किंमत विचारा. कारण ज्याला आई नाही आहे त्याला समजतं की आईशिवाय आयुष्य किती अपूर्ण असतं आणि ज्याला वडील नाही आहेत त्याला विचारलं तर तो सांगेल की वडिलांशिवाय घर किती अपूर्ण असतं. त्याचबरोबर आपल्या आयुष्याचा कणखर पाया हे आपले वडील असतात. जेव्हा ते नसतात तेव्हा आपल्याला इतरत्र आधार शोधायची गरज पडते. पण जेव्हा आपले वडील आपल्यासोबत असतात, वडील नावाचा पाया, वडील नावाचा आधार जेव्हा आप भक्कमपणे आपल्या पाठीशी उभा असतो तेव्हा आपल्याला इतरत्र कुठेही आधार शोधायची गरज पडत नाही. जर आपल्या घरात आई नसेल तर आपलं पूर्ण घर आप आणि आपलं संपूर्ण आयुष्य हे काळोखाने दाटलेलं असतं. आपल्या संपूर्ण आयुष्यात आणि घरात हा अंधार दाटलेला असतो, काळोख दाटलेला असतो. त्यामुळे आईवडील आपल्या आयुष्यात असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आईवडील जर आपल्या आयुष्यात असतील तर त्यांची आपण तितकीच कदरही केली पाहिजे, तितकीच किंमतही केली पाहिजे. कारण आईवडील हे एक असं असा आधार आहेत, असं झाड आहे की ज्यांना असं वाटतं की आपली मुलं ही आपल्यापेक्षाही मोठी झाली पाहिजेत. आता मला सांगा, आईवडील सोडले तर हा विचार तुमच्या आजूबाजूला किंवा या संपूर्ण ब्रह्मांडात कोण असा विचार करेल? कोणीही नाही. तर कारण कोणाला वाटेल की आपल्यापेक्षा ही ही व्यक्ती मोठी व्हावी किंवा आपल्यापेक्षाही या व्यक्तीची प्रगती व्हावी, किंवा जर प्रगती झालीच तर ती पाहावलीही पाहिजे. मग आई वडील सोडून हे कोणाला पाहावेल किंवा कोणाला असे वाटेल की आपल्यापेक्षाही ही व्यक्ती खूप मोठी व्हावी, असं कोणालाही वाटणार नाही. फक्त ते आपला आपले आईवडीलच असा विचार करू शकतात की ज्यांना असं वाटतं की जे आम्हाला करता नाही आलं ते आमच्या मुलांना करता यावं, जे आम्हाला नाही मिळालं ते आमच्या मुलांना मिळावं. त्याचबरोबर आमच्यापेक्षाही आमची मुलं खूप मोठी व्हावी, आमच्या मुलांनी आमच्यापेक्षाही खूप प्रगती करावी, खूप मोठं व्हावं, आकाशाला गवसणी घालावी, आभाळा एवढं उंच व्हावं, खूप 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 प्रगती करावी, असं जर कोणाला वाटत असेल तर ते फक्त आईवडील असतात. कारण आईवडील हे फक्त आईवडील असतात, त्यांची जागा या जगात दुसरं कोणीही घेऊ शकत नाही. आईवडिलांची तुलना जर करायचीच झाली तर ती फक्त आणि फक्त भगवंताशी होऊ शकते, आणि भगवंताची तुलना जर कोणाशी करायची असेल तर ती फक्त आणि फक्त आईवडिलांशी होऊ शकते. असं म्हणतात की भगवंताला प्रत्येक ठिकाणी जाता येत नाही, त्यामुळे त्याने आईवडिलांना बनवलेलं आहे. त्यामुळे गरजेच्या वेळी, आपल्या संकटाच्या वेळी किंवा आपलं सुख दुःख आपल्या संपूर्ण आयुष्यात आपले आईवडील हे आपल्यासोबत असतात. आता आईवडील सोडून इतरत्र जर विचार केला तर सुखात तर आपल्या सगळे सोबत असतात, पण जेव्हा आपण दुःखात असतो, जेव्हा आपल्याजवळ एकही रुपया नसतो, आपण परिस्थितीने गरीब असतो, तेव्हा आपल्यासोबत कोणीही उभं राहणार नाही. पण आपले आईवडील असे असतात की जेव्हा त्यांचा मुलगा असो किंवा मुलगी, त्यांची मुलं सुखात असो दुःखात असतो, ती गरीब असो वा श्रीमंत असो, पण ते त्यांच्या सगळ्या परिस्थितीमध्ये भक्कम आधार बनून त्यांच्या मुलांच्या पाठीमागे उभे असतात. असे तर हे आईवडील असतात. म्हणून आईवडिलांची खूप काळजी घ्या, त्यांना खूप जपा, त्यांच्या डोळ्यात अश्रू येतील असं कधीही काही करू नका. उलट त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू येतील अशी कामगिरी करून दाखवा. आईवडील हे खूप म्हणजे खूप महान असतात. त्यांची तुलना फक्त भगवंताशी केली जाते आणि फक्त भगवंताशीच केली जाते. बाकी कुठेही आईवडिलांची तुलना होऊ शकत नाही आणि केली जाऊ शकत नाही. असे हे आईवडील असतात. त्याचबरोबर आईवडिलांच्याच सारखे हे आपले स्वामी महाराज आहेत, ज्यांना आपल्या भक्तांची खूप काळजी असते. जशी एक आई जेव्हा तिचं बाळ चुकत असेल तेव्हा त्याला शिक्षाही करते किंवा त्याला समजावून सांगते. सर्वात आधी तर समजावून सांगते, नाहीच ऐकलं तर मग शिक्षा करते. त्याप्रमाणे आपले स्वामीही तसेच आहेत. जेव्हा त्यांचा भक्त चुकतो तेव्हा ते त्याला संधीही देतात, पण चुकूनही जर भक्त शिकत नसेल किंवा त्याची चूक सुधारत नसेल तर मग स्वामी शिक्षाही करतात. त्याचप्रमाणे जेव्हा जेव्हा आई म्हणजेच आई तिच्या बाळाच्या बाबतीत जेव्हा त्याने जर काही चांगली कामगिरी केली तर आई खूप खुश होते. त्याप्रमाणे स्वामी खूप खुश होत असतात. आणि खुश होण्याचं जर पाहिलं तर स्वामींचा खुश होण्याचा पर्याय एकच, ती म्हणजे कृपा, स्वामी कृपा. जेव्हा स्वामी आपल्यावर खुश होतात, प्रसन्न होतात, तेव्हा महाराज आपल्यावर कृपा करतात. त्यामुळे स्वामी समर्थ महाराज ही आपली माऊली आहे, ते आपले आई वडील आहेत आणि स्वामी एकाच वेळी आई वडिलांची भूमिका ही आपल्या आयुष्यात बजावत असतात. म्हणून स्वामी महाराजांच्या सेवेत या, महाराजांच्या नामस्मरणात या, कारण महाराज हे आपले आईवडील बनून आपली काळजी घेत असतात. एकदा का स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर झाली तर कदाचित काही कालावधीनंतर आपण महाराजांना विसरून जाऊ, पण महाराज नाही विसरणार हो. एकदा का महाराजांनी आपला हात घट्ट पकडला तर महाराज तो कधीही सोडत नाही. आपण सोडू, आपण महाराजांना विसरू, पण महाराज आपला हात एकदा का धरला ना कधीच सोडत नाही. ते कधीच त्यांच्या भक्तांना विसरत नाही, अजिबात नाही. असे तर आपले स्वामी महाराज आहेत. म्हणून त्यांच्या नामस्मरणात या, महाराजांचे नामस्मरण करा. पहा, नामस्मरणाने काय प्रभाव होतो तर नामस्मरण केल्याने आपल्या विचारांवर आपलं कंट्रोल राहतं, आपल्या विचारांवर आपलं नियंत्रण लागतं. आपल्या मनात जे काही चांगले वाईट विचार येत असतात त्यावर आपलं कंट्रोल होतं, व्हायला सुरुवात होते, कंट्रोल होतं. त्याचबरोबर नामस्मरणामुळे आपल्या आजूबाजूला आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी जाणवते, पॉझिटिव्हिटी जाणवते, त्याचबरोबर पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याला मिळतात, त्याचबरोबर पॉझिटिव्ह गोष्टी व्हायला लागतात, सर्व काही पॉझिटिव्ह घडायला लागतं. एवढी नामस्मरणाची ताकद आहे. नामस्मरण हे एक असं माध्यम आहे की ज्यामुळे आपल्याला महाराजांशी कनेक्ट होता येतं आणि नामस्मरणच हे एक असं माध्यम आहे की ज्याने आपण महाराजांशी जोडले जाऊ शकतो. त्यामुळे महाराजांच्या नामस्मरणात या नामस्मरणाचे खूप फायदे आहेत आणि ज्याला चमत्कार पाहिजेत त्याने नामस्मरण करा. पहा, जेव्हा आपण निर्मळ आणि शुद्ध अंतःकरणाने महाराजांची सेवा करू तेव्हा महाराज स्वतःहून आपल्याकडे चार पावले चालत येतात. म्हणजे जेव्हा आपण महाराजांच्या सेवेत जाऊ, महाराजांकडे दोन पावलं चालत जाऊ, तेव्हा महाराज आपोआप चार पावले चालत आपल्याकडे येत असतात. त्यामुळे महाराजांची सेवा करा. महाराज खूप दयाळू आहेत, खूप भक्तवत्सल आहेत, ते करुणेचा सागर आहेत, ते दयेचा भांडार आहेत आणि म्हणून महाराजांची स्वामी सेवा ही करत राहा. पहा, स्वामी सेवेत आल्यावर आयुष्यामध्ये खूप बदल होतात, खूप काही बदल. आता ते बदल तुम्ही जेव्हा स्वामी सेवा कराल तेव्हा तुम्ही अनुभवालच. पण थोडक्यात सांगायचं झालं तर स्वामी सेवेचं स्वामी सेवेआधीचं म्हणजे स्वामी सेवेत येण्याआधीचं आयुष्य खूप वेगळं होतं आणि आता जेव्हा आलो आहे तेव्हा आयुष्यच स्वामीमय होऊन झालं बसलं आहे. म्हणजेच आयुष्यात आता संकटं येत आहेत, असं नाही की संकटं येत नाहीत, संकटं येत आहेत, पण कुठेतरी आधी ती संकटं पाहून भीती वाटायची, मन घाबरायचं, पण आता भीती वाटत नाही. आता त्या संकटांची भीती वाटत नाही. आता तर निडर होऊन, निर्भय आणि निशंक होऊन त्या संकटावर मात करू लागलोय. त्याचबरोबर कुठेतरी हा स्वामी महिमा आहे आणि हे सर्व स्वामी सेवेमुळेच शक्य आहे. अडथळे येतात पण त्या अडथळ्यांना पार करतोय. त्याचबरोबर मन निशंक झालंय, निर्भय झालंय, कशाचीही भीती वाटत नाही. आयुष्यात कितीही समस्या आले तरी त्याचा सामना करायची ताकद आली आहे आणि प्रॉब्लेम्स आले तरी त्यात त्याचं सोल्युशन निघतंय, ते सॉल्व्ह होतात. तर हे सर्व स्वामी सेवेमुळे होते. महाराज जी कृपा करतात ना, ती कृपा जर एकदा झाली ना तर आयुष्यात काहीच नको आहे. एकदा का स्वामी कृपा आपल्यावर झाली तर या जीवनातील सर्व गोष्टी क्षुल्लक वाटायला लागतात. म्हणून महाराजांच्या सेवेत या. या कलियुगात तर महाराजांची सेवा करणं खूपच गरजेचं आहे, अति आवश्यक आहे. म्हणून महाराजांची सेवा करा. हे पहा, महाराज त्यांच्या भक्तांची परीक्षाही घेतात. असं नाही की महाराज परीक्षा घेत नाही, महाराज खूप परीक्षा घेतात. पण भक्त जेव्हा कितीही संकटे आली, कितीही समस्या आल्या, अडथळे आले तरीही स्वामी सेवेत टिकून राहतो. महाराजांवर जो श्रद्धाभाव आहे, जो विश्वास आहे, तो त्याचा निरंतर चिरकालीन टिकून राहतो. तेव्हा महाराज जी कृपा करतात ना, ती अविस्मरणीय असते, अतुलनीय अशी असते. त्यामुळे कितीही संकटे आली, समस्या आली तरी महाराजांवर विश्वास ठेवा. हे पहा, त्या संकटातून महाराजच तुम्हाला सुखरूप बाहेर काढणार आहे आणि महाराजच तुम्हाला तारणार आहे. जेव्हा आपण महाराजांचा जप जपतो तेव्हा कुठेतरी महाराजच आपल्याला तारत असतात, महाराजच आपल्याला वाचवत असतात, महाराजच आपल्याला जपत असतात, महाराजच आपल्याला सांभाळत असतात. म्हणून महाराजांची भक्ती करा, सेवा करा, जीवन स्वामीमय करा. आपल्या जीवनातील प्रत्येक दिवस हा स्वामीमय करा, आनंदी घालवा. हे पहा, आपलं आयुष्य हे आपलं आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यात काय करायचं काय नाही हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून आहे. त्यामुळे स्वतःचं आयुष्य आहे, त्यामुळे इतरांच्या मर्जीने जगण्यात त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे आयुष्य तुमचं आहे तर तुम्ही तुमच्या मनाने जगा, तुमच्या मर्जीने जगा, इतरांच्या नाही. इतरांच्या मनाने आयुष्य जगायला त्यांचं ज्याचं त्याचं आयुष्य ज्याला त्याला पडलेलं आहे, ज्याचं त्याचं आयुष्य ज्याला त्याला आहे. त्यामुळे जो तो ज्याच्या त्याच्या मनाने मर्जीने आयुष्य जगणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मनाने आयुष्य जगा.
खूप मोठे व्हा, खूप उंच व्हा, खूप मोठी स्वप्न पहा. हे पहा, या जगात कोणालाही स्वस्त म्हणून बनवलेलं नाहीये. वेळात वेळ काढून, अमूल्य अशी वेळ खर्च करून प्रत्येकाला अतुलनीय अमूल्य असं प्रत्येकाला भगवंताने बनवलेलं आहे. त्यामुळे कोणीही स्वस्त नाहीये. ठीक आहे, कोणीही स्वस्त नाहीये. त्यामुळे स्वतःची कदर करा, स्वतःचा आदर करा. खूप मोठे व्हा, खूप मोठे व्हा. कोणाच्याही बरोबर स्वतःची तुलना करू नका, कारण तुम्ही वेगळे आहात. भगवंताने तुम्हाला वेगळं बनवलेलं आहे. त्यामुळे इतरांबरोबर स्वतःची तुलना करू नका. तुलना करायची आहे तर स्वतःशीच करा. स्वतःमध्ये सुधार करा, बदल करा, स्वतःवर काम करा. खूप मोठे व्हा. तुमची स्वप्नही खूप मोठी असतील, त्यात अडथळे येत असतील, पण कुठेतरी ते अडथळे परीक्षा घेत असतात तुमची, की तुमचा तुमच्या स्वप्नांवर किती विश्वास आहे, तुमचा तुमच्या स्वतःवर किती विश्वास आहे. हे कुठेतरी हे संकट, हे अडथळे तुमची त्यामुळे परीक्षा घेत असतात. त्यामुळे या परीक्षांमध्ये यशस्वी बना, खूप मोठे व्हा, महाराजांची सेवा करा. हे पहा, महाराज हे आपले आईवडील आहेत आणि ते त्यांच्या भक्तांवर निस्सीम प्रेम करत असतात आणि त्यांची दृष्टी ही कायम त्यांच्या भक्तांवर असते. मग भक्त सेवा करत असो अथवा नसो, एकदा का महाराजांची कृपादृष्टी झाली की सेवा करत असो अथवा नसो, महाराज कायम त्यांची कृपादृष्टी ही भक्तांवर ठेवत असतात. महाराजांचं लक्ष असतं, जे लोक आपल्याला त्रास देतात ना, आणि जो आपल्याला त्यांच्यामुळे जो त्रास होत असतो ना, कुठेतरी इतर लोकांच्या वागण्यामुळे किंवा इतर लोक जे आपल्याला त्रास देतात त्यामुळे कुठेतरी आपण आपल्या डोळ्यातून अश्रू येतात, आपण रडतो, तळतळतो, आपल्याला खूप त्रास होतो, तर ते महाराजांना दिसत असतं. ते काही काही वेळेस तो त्रास थांबवण्यासाठी तुम्ही त्या व्यक्तीला विरोधही करायला जाता, तेव्हा वाद होतात, भांडणे होतात, पण फरक काही होत नाही. हे पहा, स्वभावाला औषध नाही. त्यामुळे इतरांना बदल इतरांमध्ये बदल करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू नका, कारण जेव्हा त्या व्यक्तीला स्वतःमध्ये बदल करायचा असेल तेव्हाच ती व्यक्ती करू शकते. आणि जेव्हा त्या व्यक्तीची मानसिकता असेल ना स्वतःला बदलवण्याची, तेव्हाच ती बदलू शकते. त्यामुळे इतरांना बदलायला जाण्याच्या फंद्यात पडू नका, तुम्ही स्वतःमध्येच बदल करा. हे पहा, इतर लोक तुम्हाला त्रास देत आहेत तर त्या लोकांकडून किती पण त्रास करून घ्यायचा हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून आहे. त्रास करून घ्यायचा का नाही हे पण तुमच्यावरच अवलंबून आहे ना. त्यामुळे कोणाकडून त्रास करून घ्यायचा, किती पण त्रास करून घ्यायचा हा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे. आपण काय एवढे स्वस्त नाही आहोत की कोणी येईल आणि आपला आपली चूक नसतानाही आपल्याला त्रास द्यायला पाहिजे, एवढे पण स्वस्त नाही आहोत आपण.
आपलं आयुष्य आहे, भगवंताने आपल्याला अतुलनीय असं बनवलेलं आहे. मग एवढं स्वस्त होऊन का जावं की ज्याची लायकी नाही आहे, ज्याची पात्रता नाही आहे, जो स्वतः स्वार्थी आहे, जो स्वतः ढोंगी आहे, कपटी आहे, जो स्वतः इमानदार नाही आहे, जो स्वतः प्रामाणिक नाही आहे, आणि तरीही अशी व्यक्ती आपण अशी व्यक्ती आपल्याला त्रास देते. म्हणजेच आपण इमानदार असून, प्रामाणिक असून, निस्वार्थी असून तरीही आपल्याला विनाकारण त्रास द्यायला पाहते, तर आपण का त्रास करून घ्यायचा? आणि जर आपण त्रास करून घेत असेल तर आपण खऱ्या गोष्टी खऱ्याला खऱ्याचा पराभव करून आपण खोट्याला जिंकवतोय, खोट्याचा विजय करतोय ना. त्यामुळे त्रास करून घ्यायचा नाही. कर देतायत ना त्रास, देऊ दे. जसे त्याचे विचार यावरून आपल्याला त्या समोरच्या व्यक्तीची त्या समोरची व्यक्ती आपल्याला समजते. पण तुम्ही सन्मार्गाने चला. हे पहा, स्वामी कृपा व्हायला खरंच खूप पुण्य लागतो. कुठेतरी तुमची ती पात्रता आहे स्वामी भक्तीत येण्याची, स्वामी भक्त होण्याची, स्वतःला स्वामी भक्त म्हणवून घेण्याची. त्यामुळे महाराजांनी तुम्हाला या भक्तीत आणलेलं आहे, महाराजांनी तुम्हाला या मार्गात आणलेलं आहे. त्यामुळे महाराजांची भक्ती करा. सन्मार्गा सन्मार्गाने आत्तापर्यंत चालत आलेले आहात, आता इथून पुढे तसेच चालत राहा. महाराजच तुम्हाला वाचवतील. द्यायचा आहे ना त्रास, देऊ दे, पण त्या त्रास देणाऱ्यांना हे माहिती नाहीये की ज्याने हे ब्रह्मांड बनवलंय, आपल्याला बनवलंय, ज्याला आपण त्रास देतोय त्यालाही त्या ब्रह्मांड नायकाने बनवलंय. हे पशु पक्षी फुले झाडे वनस्पती सजीव निर्जीव जे काही आहे ते सर्व भगवंताने बनवलंय. तो भगवंतच जर आपल्या पाठीशी उभा आहे तर तुम्ही आम्ही कोण? जसं तो करतो म्हणजे जसा तो करता आहे, करविताही तोच आहे. जसं तो देऊ शकतो तसं तो घेऊही शकतो. तो जर त्या विधात्याने ठरवलं तर तो एका रात्रीत एखाद्याला राजा बनवू शकतो किंवा एका क्षणात एखाद्या रंकाला राजा बनवू शकतो आणि रंकाचा राजा करू शकतो. एवढी ताकद त्या ब्रह्मांड नायकामध्ये आहे. आणि जर तो ब्रह्मांड नायक तुमच्या पाठीशी आहे तर समोरच्या व्यक्तीला का घाबरताय? कोण तुमचं वाकडं करू शकतो? कोणीही नाही. या जगात असं काहीच नाही जे तुम्हाला तोडू शकेल, मोडू शकेल. या जगात असं काहीच नाहीये की ज्याचा सामना तुम्ही करू शकत नाही. फक्त ज्या गोष्टी तुमच्या हातात नाही त्या सर्वस्वी भगवंतावर सोडा आणि तुमचे कर्म तुम्ही करत राहा. कर्माच्या फळाची अपेक्षा करू नका, कर्म करत राहा. फळ द्यायचं की नाही हे भगवंत ठरवतो आणि योग्य वेळ आली की तो तेही देतो. फक्त आपल्या जे हिताचं असतं तोच ते देतो, जे आपल्या हिताचं नाही आहे तो नाही देत. त्याला माहिती आहे आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. त्यामुळे जे योग्य आहे तेच ते देतो आणि योग्य वेळ आली की तरच देतो. फक्त ते योग्य वेळ येण्याची आपल्याला वाट पाहावी लागते. त्यामुळे वाट पहा.
महाराजांचे स्मरण करा, महाराजांचे नामस्मरण करा, जी काही सेवा करता येईल ती करा. श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, भाव ठेवा. काहीच अशक्य नाही आहे जीवनात. आपल्या जीवनातील अशक्य गोष्टी ज्या आहेत ना, त्या गोष्टी शक्य करतात महाराज. फक्त निस निशंक आणि निर्भयपणे तुमचे कर्म करत राहा. फळाची अपेक्षा करणं सोडून द्या. फळ द्यायचं की नाही हे भगवंत ठरवेल आणि तो देणार. जर तुमचे कर्म चांगले असतील तर भगवंत देतो. तो सर्व काही देतो. तो विधाता आहे, तो देवविता आहे, तो करता आहे, करविता आहे. तो जसा देतो तसा घेतोही, तो जसा घेतो तसा देतोही. हे लक्षात ठेवा. महाराजांची सेवा करा. महाराज खूप दयाळू आहेत. ते करुणेचा सागर आहेत आणि दयेचा भांडार आहेत. तर मग अशा प्रकारे महाराजांची सेवा करा आणि सेवेकरी व्हा. चला तर मग भेटूयात पुढच्या सेवेमध्ये. धन्यवाद.